रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, नऊवाऱ्या साड्या आहेत. तर आत्ता श्रावण महिना चालू झाला आहे आणि सणवारं भरपूर येतात, त्यासाठी आपणाला नऊवारी साडी लागते आणि बऱ्याच जणांना नेसायला जमत नाही, तर शिवून रेडीमध्ये हवी असते. त्यासाठी माझ्या चॅनलवरती भरपूर असे ऑर्डर येतात. तर ह्या साड्यांच्या किमती विचारतात, इवन जे शिवणारे आहेत त्यांना साड्या हव्या असतात. तर सगळ्यात आधी जो मला जास्त सगळ्यात प्रश्न विचारला जातो तोही व्हॉट्सअपवरती. जो व्हिडिओ मी मेन अपलोड करते त्याच्यावरती खूप कमी कमेंट असतात. व्हॉट्सअप नंबर असल्यामुळे चौकशीसाठी किंवा काही विचारायचं असेल तर सरळ व्हॉट्सअपवरती किंवा माझा फोन आहे त्याच्यावरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती फोन करतात. पण तो फोन कंटिन्यू माझ्याजवळ नसतो. मी संध्याकाळी सहा ते आठ एक टायमिंग दिलेलं आहे, त्या टायमातच तो फोन माझ्याकडे असतो. तर सगळ्यांना कलर कॉम्बिनेशन पाहायचे असतात. जे ऑर्डर देतात त्यांना जसं साड्या हव्या तसं मी त्यांना दाखवते साड्या आणि त्यानुसार ऑर्डर घेते. खूप जणांना यांचे जे साड्या असतात ते हवे असतात. हे दुकान कुठं हे खूपदा विचारण्यात येतं आहे, तर मला दुकानाचं नाव सांगायला कसलीच अडचण नाही आहे, प्लीज समजून घ्या. ज्या दुकानातून मी ह्या साड्या आणते त्यांचं परमिशन नाही आहे मला त्या दुकानाचं नाव सांगण्यासाठी, कारण मी त्यांच्या साड्या नऊवाऱ्या शिवते, त्यामुळे मला तिथून ते डिस्काउंटमध्ये साड्या देतात. मी त्यांना बऱ्याचदा ते बोलतात ऑनलाईन आम्ही ऑर्डर घेत नाही, तितकं वेळ नसतं आणि कोणी नाही आहे ते सगळं ऑर्डर ऑनलाईन घेऊन पाठवायला करायला, त्यामुळे बाकी कुठलीच अडचण नाही आहे. आणि त्यांच्या साड्या मी जे काही शिवते ते त्यांच्याकडचे आलेले गिराक असतं, म्हणजे कस्टमर असतं, त्यांना माझं ते डायरेक्ट कधीच नाव दा दे देत नाहीत किंवा माझ्या घरी कधीच पाठवत नाहीत. तो एक व्यवहाराचा भाग आहे आमचा, कारण ते क आम्ही डील करतानाच तसं केलेलं आहे. फक्त त्यांचं ते माप, नाव आणि हे येतं, त्या मापानुसार मी साड्या शिवते आणि त्यांना त्या साड्या ते पुढे देतात. ते भाड्याने देतील किंवा ते कोणाचे ऑर्डर असतील त्याच्यात ते किती कमिशन घेतात, काय घेतात, मला काही दे माहिती नसतं. मला फक्त माझ्या शिलाईचे पैसे भेटतात आणि मी वर्षानुवर्षे त्यांच्यासोबत काम करते. श्रावण महिन्यासाठी खास नऊवाऱ्या साड्या म्हणून मी व्हिडिओ अपलोड केलेला, त्याला खूप छान रिप्लाय आला आहे, खूप जणांचे ऑर्डर आलेत. जसं जमत आहेत तशा मी साड्या शिवते आणि कुरिअर पण करायला लागले. व्हिडिओमध्ये पण मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करते. तर साड्या पाचशेपासून सुरुवात आहे हे मी तुम्हाला सांगितले, चांगल्या पाच हजारापर्यंत. नॉर्मली पाचशे ते अडीच हजाराच्या आतमधल्या साड्या माझ्याकडे ऑर्डरला असतात. तीन हजार पण नसतं, कारण अडीच हजार परत शिलाई हजार रुपये, ब्लाऊज असं बसून चार हजार, म्हणजे साडीच्या किमतीनुसार त्या पूर्ण तो सेट आम्ही बसवून देतो. कधी साडी प हजारची असेल तर दोन हजारात पण साडी बसून जाते. तुम्हाला नऊवारी हवी असेल तर तुम्ही मला बिनधास्त ऑर्डर देऊ शकता. कलर कॉम्बिनेशन सांगायचं आहे. माझा जो फोन नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करा किंवा मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. माझा फोन नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती. इथं तो व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतही असेल, तर त्या नंबरवरती कॉल केले की तुम्हाला साड्या भेटतील.